जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात घाणीचे साम्राज्य. जिल्हा रुग्णालयातील कारभार सांभाळणार कोण? सर्वसामान्यांचा सवाल. रुग्णांच्या नातेवाईकांना भौतिक सुविधा मिळणार कधी? आज दिनांक 1 शनिवारी रोजी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातील कारभार म्हणजे पोरखेळ बनला आहे. रुग्णालयाच्या परिसरातील सर्वच भागात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले आहे. शवविच्छेदन गृहात मृतदेहांना हाताळल्यानंतर हातमोजे व शवविच्छेदन केंद्राबाहेर फेकून दिले जात असून यामुळे सर्वसामान्य रुग्णांच्या नातेवाईकांना त्रास होत आहे. हे हातमोजे मोकाट कुत्रे तोंडात धरून सर्व भागात फिरवत आहेत. तसेच रुग्णांचे नातेवाईक ज्या भागात जेवण करण्यासाठी बसतात तेथे आणून टाकत आहेत. हा सर्व प्रकार सर्वसामान्य जनतेला खटकणारा असून या प्रकाराकडे जिल्हा शल्यचिकित्सकाचे लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. जिल्हाधिकारी यांनी आता या रुग्णालय प्रशासनाला गुरांचे इंजेक्शन देऊन त्यांच्या सटकलेला कारभार दुरुस्त करण्याची गरज निर्माण होत आहे. विशेष म्हणजे रुग्णालयात तसेच बाहेर जैविक कचरा जागोजागी साचलेला आहे. तो साफ केला जात नसल्याचं चित्र आजूबाजूला पाहायला मिळत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात चाललंय तरी काय, असा सवाल रुग्णासह नातेवाईक विचारत आहे. हा कारभार दुरुस्त होत नसल्यानं आता जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांनीच लक्ष देऊन दुरुस्त करावा अशी मागणी रुग्णांसह नातेवाईक करत आहे. शहरात सध्या मोकाट कुत्रे सगळीकडे फिरत असून याच रुग्णालयाच्या परिसरात कुत्र्यांचा जागोजागी सुळसुळाट झाला आहे. जागोजागी रुग्णांच्या नातेवाईकांनी जेवण करून उरकलेल्या पोळ्या भिकारी तशाच उघड्यावर पडून देत आहे. त्या ठिकाणी देखील साफसफाई होत नाही. नातेवाईकांना जेवण करण्यासाठी जागा सुद्धा उपलब्ध नाही असं चित्र आहे. सध्या पावसाळा आहे, त्यामुळे सगळीकडे घाणीचं साम्राज्य असून चिखल आहे. अशा चिखलातच रुग्णांच्या नातेवाईकांना जेवण करावे लागत आहे. त्यामुळे स्वच्छता या भागात दिसत नसून स्वच्छता जिल्हा शल्यचिकित्सक राजेंद्र पाटील आणि अतिरिक्त शल्यचिकित्सक गाडेकर यांच्या कारभारामुळे हरवली आहे का, असा सवाल देखील उपस्थित झाला आहे. वारंवार या भागात स्वच्छता ठेवण्याची मागणी होत असताना राजेंद्र पाटील आणि अतिरिक्त शल्यचिकित्सक गाडेकर यांचा कारभार म्हणजे उंटावरून शेळा राखण्यासारखा झाला आहे. त्यामुळे पाटील यांच्यावर कारवाईची मागणी होत आहे. आता जिल्हाधिकारी, पालकमंत्री पंकजा मुंडे या रुग्णालयाच्या तपासणीसाठी काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कशाला एवढं सांगत बसायचं? हा? आणि दुसऱ्या कोणा ऐकलं असं तर ते गोष्ट सांगितल्यावर आता काय करता? दुसऱ्याच्या तोंडात सांगितलं म्हणता बाबा गलतफहमी झाली बाबा, त्यांनी फोन. हा? तुम्ही स्वतः म्हणता बाबा आम्ही चोरी केली. दाखवा चोरी केली. चार चौघात काय सांगायचं?
हा.
सगळं सगळं.